नमस्ते, मी नीलम पोळ, एज्युकेशन आणि अभिवाचन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अभिवाचनमध्ये आपण साने गुरुजी यांच्या श्यामची आई या पुस्तकातील रात्र चौदा श्रीखंडाच्या वड्या बघूया. या पुस्तकामध्ये साने गुरुजींनी गोष्ट एक गोष्ट दोन असं न लिहिता रात्र एक रात्र दोन असं लिहिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की साने गुरुजी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेत होते तेव्हा त्यांना तुरुंगवास सहन करावा लागे. तुरुंगात असताना दिवसभर काम करून संध्याकाळी त्यांना त्यांच्या आईची मातृभूमीची आठवण येत होती. तेव्हा ते त्यांच्या आईच्या आठवणी तुरुंगातील त्यांच्या सहकाऱ्यांना सवंगड्यांना सांगत असत. त्या आठवणी त्यांना खूप आवडल्या आणि त्यांच्या सवंगड्यांनी सहकाऱ्यांनी त्यांना त्या आठवणी लिहून ठेवा असं सांगितलं. तेव्हा साने गुरुजींनी त्या रात्र एक रात्र दोन अशा पद्धतीने लिहून ठेवल्या आहेत. यातल्या छत्तीस रात्री त्यांनी नाशिकच्या तुरुंगात लिहिल्यात. राहिलेल्या नऊ रात्री त्यांनी बाहेर घरी आल्यानंतर लिहिल्यात. पण श्यामची आई या पुस्तकात बेचाळीस रात्री आहेत, तीन रात्री पुस्तकात नाही दिलेल्या. यातली रात्र चौदा श्रीखंडाच्या वड्या आपण पाहूया. आमच्या आईला श्रीखंडाच्या वड्या फार चांगल्या करता येत असत. आईचा पाक कधी बिघडत नसे. वड्या खुसखुशीत सुंदर व्हावयाच्या. त्या वड्या करून देण्यासाठी आईला पुष्कळदा शेजारी पाजारी बोलवीत असत व आईही आनंदाने जात असे. दुसऱ्यांच्या उपयोगी पडणे हा तर तिचा मोठा आनंद. पार्वतीबाईंची मुलगी वेणू माहेरी आली होती. पार्वतीबाई व आई यांची मैत्री होती. वेणू पुष्कळदा आमच्याकडे येत असे व आई तिला गाणी म्हणावयास लावी. एके दिवशी आई मला रागे भरली होती. त्यावेळेस वेणूने माझे डोळे पुसले होते. वेणू माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणे मला वाटे. त्या दिवशी पार्वतीबाई आईला म्हणाल्या, श्यामची आई, वेणू परवा सासरी जाणार, तिच्याबरोबर श्रीखंडाच्या वड्या देईन म्हणते. तुम्ही याल का उद्या तिसऱ्या प्रहरी? तुम्ही कशा छान करता, तिच्या सासरी पाठवायच्या आहेत तर चांगल्या झाल्या म्हणजे बरे आपले. माझी आई म्हणाली, येईन हो, वेणू परवाच का जाणार? मला वाटले होते की राहील संक्रांतीपर्यंत. मला सुद्धा तिची करमणूक होती, यायची, गाणी म्हणून दाखवायची. पार्वतीबाई म्हणाल्या, तिच्या सासरचे पत्र आले आहे, पाठवून द्या म्हणून. मुलगी एकदा सासरी गेली म्हणजे ती आपली थोडीच आहे. आली चार दिवस पुष्कळ झाले. त्या कृष्णीला सासरची माणसे दोन वर्ष झाली तरी माहेरी पाठवीत नाहीत. तिची आई त्या दिवशी रडली हो. त्यापेक्षा तर वेणूचे बरे ना. मग या हं उद्या, वेणूला तुम्हाला बोलवायला पाठवीन, जाते मी. आईने कुंकू लावले व पार्वतीबाई गेल्या.
दुसऱ्या दिवशी दुपारचे जेवण झाले, परंतु आईला बरे वाटत नव्हते. उष्टी खरकटी कशी तरी करून आई अंग अंथरुणावर पडली. मी आईला विचारले, आई निजलीस? श्याम, अंग दुखते आहे, जरा चेपतोस का? आई म्हणाली. मी आईचे अंग चेपू लागलो. आईचे अंग कडक झाले होते. तिचे कपाळ मनस्वी दुखत होते. मी मग बाहेर खेळावयास गेलो. इकडे वेणू आईला बोलावयास आली. आई निजली होती. येताना श्यामची आई? आई तुमची वाट पाहते आहे, वेणू गोड वाणीने आई म्हणाली. आई उठली. आई तिला म्हणाली, जरा पडले, तो डोळा लागला. मी विसरले नव्हते, आता येणारच होते, चल. वेणू आईकडे गेली व वड्या करू लागली. निरनिराळ्या गोष्टी त्यांच्या चाल चालल्या होत्या. मी खेळून घरी आलो तो आई नाही. मी आईला शोधू लागलो. शेवटू वेणू शेवटी वेणूताईकडे गेलो. मला अंगणात पाहताच, काय रे श्याम, आईला पाहावयास आलास वाटते. ये, तुझी आई माझ्यासाठी वड्या करते आहे. मी उद्या सासरी जाणार आहे श्याम, वेणू मला बोलली. मी म्हटले, जाणार? मग माझे डोळे कोण पुसणार? आई रागावली तर माझी बाजू कोण घेणार? मला वेणू जाणार म्हणून वाईट वाटले. ये श्याम, आपण केशराची पूड करू. तू ते वेलदोडे नीस व त्याचे दाणे काढ. वेणूच्या कामात मी मदत करू लागलो. वेणूने केशर खल्ले व मी सहानेवर वेलदोड्याची पूड केली. श्याम, कशाला रे आलास? आईने मला विचारले. आईच्या बोलण्याचा सूर ओळखून मी म्हटले, मी काही वड्यांसाठी नाही आलो वेणूताई, मी हावरा आहे का ग? त्या दिवशी तू मला खाऊ दिलास, मी मागितला होता का? वेणू म्हणाली, श्याम तू चांगला आहेस. श्यामची आई, श्यामला रागे भरत जाऊ नका. आई म्हणाली, वेणे अगं मला का माया नाही? एखाद्या वेळेस रागावते, पण त्याच्या बऱ्यासाठीच. श्यामला जगाने नावे ठेवू नये म्हणून मी त्याची आई एखाद्या वेळेस बोलले त्याला. ते चांगलं आहे, परंतु आणखी चांगला व्हावा असे मला वाटते. पार्वतीबाई, पाक झाला हो, पहा गोळी झाली. ताटात वड्या थापण्यात आल्या. केळीच्या पानाने भराभर थापत भराभर थापत होती. पाच मिनिटे गेल्यावर आईने वड्या पाडल्या व ती म्हणाली, पार्वतीबाई, थोड्या वेळाने वड्या काढून घ्या, मी आता जाते. वेणू म्हणाली, थांबा ना थोडा वेळ, तुमच्या हाताने सारे करून जा. आईला नाही म्हणवेना. थोड्या वेळाने आईने कलथ्याने वड्या काढल्या. कशा सुंदर झाल्या होत्या. पार्वती काकूंनी त्या डब्यात भरल्या. वेणूने एक वडी देवाला ठेवली व एक मला दिली. वेणूची आई म्हणाली, श्याम, हे ताट खरवडून खा, घे. मी वीराप्रमाणे पुढे सरसावलो व ताट खरवडून खाल्ले. पार्वतीबाईंनी आईच्या हातात चार वड्या ठेवल्या व आई कुंकू लावून घरी गेली. मी वेणूकडेच बसलो होतो. श्याम, तुझे सदऱ्याचे बटन तुटले आहे वाटते, सदरा काढून दे म्हणजे नीट लावून देते. वेणू म्हणाली. मी वेणूताईला सदरा काढून दिला. तिने फनेरे काढले. बायका सुईदोरा वगैरे ज्या चंचीसारख्या पिशवीत ठेवतात त्याला कोकणात फणेरे म्हणतात. वेणूताईने गुंडी लावली व दुसऱ्या ठिकाणी फाटले होते तिथेही शिवले. मी सदरा अंगात घातला. वेणूताई म्हणाली, श्याम, चल गुलबाक्षीची फुले तोडू व तुझ्या आईकडे घेऊन जाऊ. आम्ही फुले तोडली व आमच्या घरी घेऊन आलो. माझ्याबरोबर वेणूही आली. श्यामची आई वेणूने हाक मारली, परंतु आई कोठे होती? ती विहिरीवर गेली होती का गोठ्यात होती? ती अंथरुणात होती. आम्ही एकदम आई आईजवळ आलो. वेणू म्हणाली, निजलात ताशा? बरे नाही वाटत का? चुलीजवळ बसून त्रास झाला का? वेणूने आईच्या कपाळाला हात लावून पाहिले, तो चटका बसला. श्यामची आई, बराच आला आहे हो ताप, ती खिन्नपणे म्हणाली. मी म्हटले, वेणूताई, आईचा दुपारपासून आईला दुपारपासून बरे वाटत नव्हते. ती दुपारी निजली होती व मी तिचे अंग चेपत होतो. वेणूने विचारले, मी तुम्हास बोलावण्यास आले होते तेव्हा तुम्हाला बरे नव्हते का वाटत? म्हणून का तुम्ही पडला होतात? मला काय माहीत? तुम्ही बोललासुद्धा नाही श्यामची आई. अंगात ताप असताना का तुम्ही आलात व चुलीजवळ बसलात? आई म्हणाली, वेणू, अगं त्यावेळेस फार त्यावेळेस नाही फार ताप नव्हता हो. अंग जरा कणकण करीत होते एवढेच. श्याम, जा दिवा लाव, तिन्ही सांजा झाल्या. मी दिवा लावला. दिवा तुळशीला दाखवला आणि आईजवळ जाऊन बसलो. वेणूला वाईट वाटत होते. ती गहिवरून म्हणाली, श्यामची आई.
श्यामची आई, तुम्ही अंगात ताप असताना वड्या करावयास आलात म्हणून हा ताप वाढला. नसत्या वड्या झाल्या तर नसत्या. आईने कशा तरी केल्या असत्या. प्राणापेक्षा का वड्या जास्त आहेत? माझी आई प्रेमळपणे वेणूला म्हणाली, अगं अशा एवढ्याशा तापाने काय होते? वेणू, आम्हा बायकांना त्याचे काही वाटत नाही. अंगात ताप फणफणत असावा, कपाळ दुखत असावे, तरी धुण्याची मोट घेऊन ती आम्ही धुवून आणतो. दहा माणसांचा स्वयंपाक करतो, असे मनाला लावून घेऊ नकोस. अमळशाने जरा घाम येईल व मी मोकळी होईल. जा आता तू घरी, आई तुझी वाट पाहत असेल. वेणू आईजवळ बसली. ती जाईना. मी वेणूस म्हटले, वेणूताई, त्या फुलांची माळ करतेस? आईला ताप आला आहे, तूच कर. वेणूताईने माळ केली. वेणू आईला म्हणाली, श्यामची आई, माझ्यासाठी हा तुम्हाला त्रास, हा ताप. आई म्हणाली, वेणे, वेडासारखे काय बोलतेस? तू मला परकी का आहेस? जशी माझी चंद्रा तशीच तू. वड्या चांगल्या नसत्या झाल्या तर तुझ्या सासरच्या माणसांनी नावे ठेवली असती तर तुला किती वाईट वाटले असते. माहेरच्या माणसांना नावे ठेवलेली ऐकून तुझ्या डोळ्यात पाणी आले असते. वेणूच्या सासरच्यांनी तिच्या माहेरच्यांना नावे ठेवू नयेत म्हणून मी आले. पार्वतीबाई आणि मी दोघी मैत्रिणी. त्यांच्या मुलींसाठी थोडी कळ सोसली म्हणून काय झाले? तुला श्याम परका वाटत नाही तशीच मला तू वाटत नाहीस. मला त्रास का झाला? केवढे समाधान वाटते आहे मला. वड्या करायला आले नसते तर मनाला सारखी रुखरुख लागली असती. जा हो आता घरी, मी सकाळी येईन. रात्री घाम येऊन ताप निघेल, सकाळी मोकळी होईन. वेणूने मला जवळ घेतले व ती म्हणाली, श्याम, चल तू आमच्याकडे. आईने भाजून चवळ्या केल्या आहेत, त्या पडघुलीवर तुझ्याजवळ देते. मग तुझ्या आईने नुसता भात केला म्हणजे झाले, नाहीतर मी भात ठेवूनच जाते. माझी आई म्हणाली, वेणे, अगं श्याम ठेवील भात, तू तोंडी लावणे पाठवून दे म्हणजे झाले. परंतु वेणूने ऐकले नाही. तिने विस्तव पेटवला, तांदूळ घेऊन ओरा धुतला, आधण ठेवताच भात ठेवून निघाली. तिच्याबरोबर मीही गेलो. मी शिजलेल्या चवळ्या घेऊन आलो व एकदम आईला जाऊन मिठी मारली. माझे डोळे भरून आले होते. आई म्हणाली, श्याम.
काय झाले? मी म्हटले. वेणू म्हणाली, श्याम, तुझी आई फार थोर आहे. तू तिचे ऐकत जा. तुझे भाग्य मोठे म्हणून आई आई तुला मिळाली. असे म्हणून तिने माझ्या पाठीवरून हात फिरवला व मला एकदम रडू आले. ते मला अजून आवरत नाही. जा बाळ, भात झाला असेल तर उतरून ठेव, नाहीतर खालून ओढेल. आईने हळूच सांगितले व मी भात उतरवून ठेवला. दुसऱ्या दिवशी वेणूताई सासरी गेली. आम्ही सर्वांना आम्हाला सर्वांना वाईट वाटले. त्या श्रीखंडाच्या वड्या मला अद्याप आठवतात. वेणूची आई व माझी आई दोघी निघून गेल्या. वेणूसुद्धा जगली नाही, परंतु ते प्रेम अजून आहे. ते प्रेम अमर आहे. माणसे मरतात, परंतु त्यांचे सद्गुण सदैव चमकत राहतात. श्यामची आई या साने गुरुजींच्या पुस्तकातील रात्र चौदावी श्रीखंडाच्या वड्या. धन्यवाद.